हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला.
नमस्कार मित्रांनो, मी दर्शन सावंत पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं सगळंच IN मराठी या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडतायत की नाही आणि माझे मागचे व्हिडिओ बघितलेत की नाही तुम्ही गणपतीतले, नसेल बघितलं तर तुम्हाला आता स्क्रीनवर इमेज दिसत असतील ते नक्की बघा आणि वर आय बटनवर लिंक दिलेली आहे ती नक्की जाऊन चेक करा. तर मगाशी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आज आहे आमच्या गावातले जे भजनं आणि आरत्या, आमच्या गावात ज्या प्रथा चालतात, जसं की आम्ही सगळे रात्री प्रत्येकाच्या घरी जाऊन आरत्या आणि भजन करतो. तर आज भजन कोणाकडे आहे? हेमुदादाच्या दुकानावर आलो मी.
आम्ही आज भजन पहिला पहिला दिवस असतो आणि पहिल्या दिवसात आम्ही रूढी परंपराने आम्ही चंद्रकांत वासुदेव सावंत म्हणजे आता आपले संजय शैलेश वगैरे यांच्या घरी ते भजन आहे, तिथे आम्ही सुरुवात करतो भजनाचं.
हां हां अच्छा हां हां अच्छा हां
त्याच्यानंतर एक एक वाडीत रूढी परंपराने जशी घरं आहेत त्याच्यानंतर आम्ही आरत्या करतो.
हम्म हम्म अरे वा,
बरं, आज आमच्या वाडीत 3 भजनं आहेत आणि 3 भजनं आहेत आणि तिन्ही भजनांसाठी आज 2 भजनांसाठी तर मेनू आमच्याकडूनच ठरलेला आहे की वडापावाचा आहे.
अच्छा 3 भजन आहेत. हम्म. आणि तीच जबरदस्त गोष्ट असते, ती जबरदस्त गोष्ट असते की मेनू हा दरवर्षी ज्यांच्याकडे भजन असतं तो चेंज होत राहतो.
हा ते सुद्धा आणि हा हे
कधी कधी काळ्या वाटण्याचा सांबार पण मिळेल तुम्हाला.
सांबार.
तर हेच दाखवायला मजा येणार आहे आणि त्या निमित्ताने मी आमच्या वाडीतले जेवढे गणपती आहेत ते सगळे तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याचे सगळे दर्शन होणार आहे तुम्हाला. तर चला आता रात्री 10 वाजता जेवल्यानंतर भेटूया. तर आम्ही आता निघालो आहे आरतीला आणि भजनासाठी. जेवणं झाली आहेत, जेवण मस्त झालं, पण आता ते जेवण जिरवायची वेळ. <laughs> चल, असं पाऊल वाटातून आता पाऊस पडल्यामुळे इकडे खूप चिखल झालाय. आणि हे आले आहेत आमच्या गावचे पोलीस पाटील हेमंत साहेब आणि बबन गुरुजी.
नमस्कार मंडळी, नमस्कार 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 नमस्कार.
<laughs> चला, तर आता पहिले सरपंचांच्या घरी, बरोबर ना?
आज आमचा हो सरपंच घरी पहिला दिवस, गणपती सुरुवात इथे होणार आहे.
चला.
वाडीतल्या वाडीत करत होतो, बाहेर कोण करत नव्हतं. वाडीतल्या वाड्यात कोणावर नाचा.
केलं पाहिजे होतं. ते कारण काय, कोरोनाच्या ह्याच्यामुळे लोकांना ते शक्य झालं नाही. पण हरिनाम हे शेवटपर्यंत हरिनाम हे आपल्याला साथ देणार आहे. हे जे काय आपण बघतोय सगळं नाशिवंत आहे आणि ह्या नाश पावणार आहे. एक शाश्वत म्हणजे तो देव, जो गणपती गजानन बसलाय तो देव. आणि त्या देवापर्यंत जाण्यासाठी आपल्याला सद्गुरू करावा लागतो आणि त्या सद्गुरू मार्फत आपण त्या देवापर्यंत जातो. म्हणून हरिनामाशिवाय काही गत्यंतर नाही. आणि हरिनाम हे माणसाचं सतत मुखात असल्यानंतर आपल्याला येणारे जे काही अडचणी अडीअडचणी असतील त्याच्यातून माणूस आपोआप त्याची सुटका होते. आणि आज आपण ह्या ठिकाणी आपण सगळे जमलो आहोत, या हरिनामासाठी आपण एवढ्या लांबून आलो आहोत. देवाला तुमचं काय नैवेद्य हे आपण एक प्रथा आहे म्हणून दाखवतो, पण देव हा भक्तीचा भुकेलेला आहे आणि देवाकडे जी जेवढी आपली भक्ती आपण देवासमोर करू तेवढा आपल्याला त्याच्याकडनं चांगला आशीर्वाद, आपलं पुढचं भवितव्य चांगलं होऊ शकतं. असो नको विश्वास असो या नसो, पण ऑटोमॅटिक हे सगळं होत असतं आणि ते होणार, त्यात मात्र तीळ मात्र शंका नाही. म्हणून नामस्मरण, नामस्मरणाशिवाय तरणोपाय नाही. रामकृष्ण हरी, रामासारखा आचार, कृष्णासारखा विचार, हरीचा उच्चार म्हणजे रामकृष्ण हरी. भजन, भक्तिरसातून जनमानसासमोर नमन करणं याला भजन म्हणतात. ह्या प्रत्येक गोष्टीचं जेव्हा माणसाला हे ज्ञान होतं तेव्हा त्या ज्ञानातून माणूस हे सगळं आपोआप करत असतो आणि त्यात त्याला पूर्ण अशा रीतीनं पूर्ण तो माणूस चांगल्या ह्याने मार्गाने जाऊ शकतो आणि त्या मार्गाने जाऊनच माणसाची अधोगती कडून जात नाही, सद्गतीला जातो. शिवनाम शिवनाम मदे वेदवाणी शिवनाम पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ आई पावना देवी आई विठ्ठला देवी श्री स्वामी समर्थ गणपती बाप्पा.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी
आता भजन झालं, आरती झाली आणि आता मेन कार्यक्रम हा बघा, गरमागरम वडे पाव. बाहेर मस्त पाऊस पडून गेला आणि आता हे चटणी, अरे वा
चटणी, खोबरे चटणी, पोलीस पाटलांच्या घराकडले.
क्या बात आहे. तर आता पाऊस पडतोय आणि कसं वाटलं तुम्हाला पहिल्या घरातलं भजन आणि नाश्ता ते बघितलंच असेल तुम्ही. आता हे पहिल्याच घरात एवढी धमाल आली, आता पुढे तर आणखी मजा येणार आहे. आणि आता मग आम्ही आता दुसऱ्या घरात चाललोय, तुम्हाला तिकडचा बाप्पा दाखवतो.
जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण.
विघ्नराया
आतमध्ये जा, आतमध्ये जा, आतमध्ये जा, आतमध्ये जा.
मृदुंगाच्या तालावरती नाचे गजानन.
त्याने हात दुखतात त्याचे, नको जास्त हात देऊ.
झाला.
पंढरीनाथ झाला माय पंढरीनाथ झाला माय. राम नसावा परत बसावा, राम नसावा परत बसावा, राम नसावा. राक्षसी परत बसावा, राजसिंहासनी परत बसावा, राजसिंहासनी परत बसावा, राजसिंहासनी परत बसावा. राम नसावा परत जावा, राम नसावा परत जावा. राजसिंहासनी परत बसावा, राजसिंहासनी परत बसावा, राजसिंहासनी परत बसावा, राजसिंहासनी परत बसावा. कैकईचे मनी राम नसावा, कैकईचे मनी राम नसावा, कैकईचे मनी राम नसावा, कैकईचे मनी राम नसावा. राजसिंहासनी परत बसावा, राजसिंहासनी परत बसावा, राजसिंहासनी परत बसावा, राजसिंहासनी परत बसावा. कैकईचे मनी राम नसावा, कैकईचे मनी राम नसावा, कैकईचे मनी राम नसावा, कैकईचे मनी राम नसावा. राजसिंहासनी परत बसावा, राजसिंहासनी परत बसावा, राजसिंहासनी परत बसावा, राजसिंहासनी परत बसावा, राजसिंहासनी परत बसावा. परत बसावा राम नसावा, परत बसावा राम नसावा, परत बसावा राम नसावा, परत बसावा राम नसावा. कैकईचे मनी राम नसावा, कैकईचे मनी राम नसावा, कैकईचे मनी राम नसावा, कैकईचे मनी राम नसावा. राज्य सिंहासनी परत बसावा, राज्य सिंहासनी परत बसावा,
तर आता 6 घरात नाही 5 ना रे, आता 5 घरात आम्ही आरती आणि भजन करून आलेलो आहे. आता इकडे अजून एक भजन आहे नामू अण्णाच्या घरी.
त्याच्याकडे नाही हा? सचिनकडे. सावळे राम राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय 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 राम कृष्ण राम.
गरमा गरम वडेपाव. नाही नाही का. तर आता शेवटचे 3 गणपती राहिलेत, त्यात एक भजन आहे, पण इथे वडापाव गरमागरम खाऊन मजा आला. काय? होय होय, सगळ्यांचं नाव घेतलं, पण सगळ्यांचे गणपती आवडतात असं तुम्हाला आशा करतो. आणि मस्त आता शेवटचे 3 गणपती आणि मग आपण आजचं आता वाजलेले आहेत 3:30, अजून म्हणजे आता 4:30 होतील आम्हाला भजन संपायला. तर मित्रांनो आता वाजलेले आहेत 4:45 आणि फायनली सकाळचे 4:45 आणि फायनली आमची भजनाने आरत्या झालेल्या आहेत. I hope तुम्हाला सगळे बाप्पा आवडले असतील आमच्या वाडीतले आणि माझे बाकीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील I hope. तर असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि पुढचा व्हिडिओ लवकरच येणार आहे, तर बघत राहा सगळंच IN मराठी. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.